बंधू आणि भगिनींनो, आज अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची आढावा बैठक आज आदरणीय कलेक्टर साहेबांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी घेतली. या बैठकीला आदरणीय कलेक्टर आदरणीय प्रसादजी सर, त्याचबरोबर आमचे एल डी एम प्रणवजी झा साहेब, उपजिल्हा उपनिबंधक आदरणीय गौतमजी, त्याचबरोबर आमचे स्किल डेव्हलपमेंटचे अधिकारी आदरणीय संदीपजी गायकवाड, आमचे ॲडिशनल सी ओ रणदिवे साहेब, त्याचबरोबर स्नेहाजी पवार, त्याचबरोबर मराठा महासंघाचे आमचे कार्यकर्ते आमचे भगवानराव पाटील साहेब, विक्रमजी पाटील साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आज बैठक झाली. एकंदर राज्यामध्ये मराठा आरक्षणाच्या दृष्टिकोनातून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्यावेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला काही नवीन योजना सुरू केल्या होत्या. त्याच्यामध्ये सारथी आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ. आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून मराठा समाजाच्या तरुणांनी व्यवसाय करण्याकरिता बँकेमधून कर्ज घ्यावं आणि घेतलेले कर्जाचं व्याज हे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून व्याज परतावा योजना ही त्यांनी सुरू केली. आता सरकारी योजना म्हटली की तिथे भरपूर असा मोठा गॅप असतो, लोकांमध्ये अवेअरनेस नसतात आणि म्हणून आम्ही दर मागच्या दोन हजार अठरा पासून ते आजपर्यंत मधल्या काळात थोडासा खंड पडला, परंतु या सगळ्या काळामध्ये आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन अशा प्रकारे बैठका घेत असतो. या बैठकांमध्ये राष्ट्रीयकृत बँकांनी चांगल्या पद्धतीनं शासनाच्या योजनेमधून लाभ द्यावा हा आमचा मूळ विषय असतो. कारण राष्ट्रीयकृत बँकांना क्रेडिट गॅरंटी क्रेडिट गॅरंटीच्या बरोबर त्या ठिकाणी असणाऱ्या पूर्णपणे मॉर्गेज द्यायची गरज लागत नाही आणि शासनाचा भरपूर पैसा कलेक्टरांच्या माध्यमातून राष्ट्रीयकृत बँकांकडे त्या ठिकाणी ठेवला जातो. आणि म्हणून अशा प्रकारच्या बैठकीमध्ये काही राष्ट्रीयकृत बँकांमध्ये हिंदी भाषिक असतात अधिकारी, त्यामुळे कधी कधी राज्य सरकारच्या योजना समजून येत नाही. त्याच्यामुळे आपल्या लाभार्थी आणि बँकर्समध्ये अंतर होऊ नये आणि जास्तीत जास्त समाजाला कर्ज मिळावा याचा प्रयत्न असतो. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रामध्ये आम्ही पहिल्या टप्प्यामध्ये एक लाख मराठा उद्योजक ह्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने तयार केले, ज्याकरिता महाराष्ट्राच्या सहकारी, राष्ट्रीयकृत, प्रायव्हेट आणि एन बी एफ सी बँकेने दहा हजार कोटीपेक्षा जास्त कर्ज वाटप केले. राज्य सरकारने महामंडळाच्या वतीनं या ठिकाणी एक हजार कोटीचा व्याज परतावना मराठा समाजाला त्या ठिकाणी परत त्या ठिकाणी केलेला आहे. म्हणजे एकंदरच दोन हजार अठरा पासून सुरू झालेली ही स्कीम आज एक लाख मराठा उद्योजक होत असताना पहिल्या टप्प्यामधले पाच ते सहा हजार मराठा उद्योजक यांची पूर्ण योजना त्या ठिकाणी संपुष्टात आलेली आहे, पूर्णपणे व्याज परतावना देऊन हे उल्लेखनीय काम राज्यामध्ये झालेलं आहे.
आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये अठरापासून ते आजपर्यंत फक्त एकच हजार लाभार्थी झालेले आहेत. यामध्ये जास्त वाटा आपला कोऑपरेटिव्ह बँकेचा आहे. याच्यामध्ये भविष्यामध्ये लाभार्थी वाढले पाहिजेत, भविष्यामध्ये मराठा समाजामध्ये अवेअरनेस निर्माण झाला पाहिजे, त्याकरिता आम्ही मराठा वेगवेगळ्या संघटनांशी बैठका घेणार आहोत. आणि लोकांमध्ये जर अवेअरनेस वाढला तर व्यवसायाच्या माध्यमातून समाज त्या ठिकाणी पायावर उभा राहील, हे एकच त्याचं चांगलं उद्दिष्ट आहे. आजच्या बैठकीमध्ये आदरणीय कलेक्टर साहेबांनी खूप चांगली भूमिका घेतली आणि कलेक्टर साहेबांनीही राष्ट्रीयकृत बँकांना थोडंसं आव्हान केलं की आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांचंही स्वप्न आहे की मोठ्या उद्योगपत्यांपेक्षा ग्रामीण भागातला जर छोटा शेतकरी उद्योगपती होऊ शकला तर त्याच्यामध्ये जास्त चांगल्या पद्धतीने फायदा होईल. आणि ह्याकरिता राष्ट्रीयकृत बँकांनी छोट्या असणाऱ्या लोकांना व्यवसायाच्या निमित्ताने पाठ पाठीशी उभं राहावं एवढी या ठिकाणी त्यांनी विनंती केलेली आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये कोऑपरेटिव्ह बँकेमधून खूप चांगलं काम झालेलं आहे, ज्याच्यामध्ये आमच्या जळगाव जनता सहकारी बँक आहे, त्यांनी आम्हाला चांगली मदत केलेली लाभार्थ्यांना. चोपडा पीपल्स कोऑपरेटिव्ह बँक आहे, देवगिरी नागरिक सहकारी बँक आहे, त्यानंतर चिखली अर्बन बँक आहे. आणि अजूनही आम्हाला अपेक्षा आहे की कोऑपरेटिव्ह बँकेनेही या ठिकाणी जास्तीत जास्त लाभार्थ्यांना व्यवसायाच्या निमित्ताने कर्ज द्यावं आणि पायावर उभा करावं. त्याच्यामुळे आजची चांगली आढावा बैठक आणि दर तीन महिन्याला <coughs> सॉरी दर तीन महिन्याला आम्ही अशा प्रकारच्या आढावा बैठक घेत राहणार आहोत. म्हणजे सातत्य कामामध्ये राहील, सातत्य लाभार्थ्यांना मध्ये राहील आणि याच्या प्रचार आणि प्रसार खूप चांगल्या पद्धतीने होईल, याच्यासाठी आम्ही त्या ठिकाणी काळजी घेणार आहोत.